सद्गुरू नरेंद्राचार्यांच्या चरणी नतमस्तक होतो. या व्यासपीठावर कधी सत्कार होईल असं वाटलं नव्हतं. आज स्वामीजींच्या हस्ते सत्कार होतोय, त्याबद्दल त्यांना त्यांच्याबद्दल मनापासून ऋण आणि कृतज्ञता व्यक्त. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आदरणीय नितेशजी राणे साहेब, आदरणीय भास्कर शेठ जाधव, त्याचबरोबर योगेशजी कदम, सर्वांचे लाडके भैया शेठ सामंत, आदरणीय कपिलनाथ महाराज आत्ताच इथे उपस्थित होत आहेत, ते आपल्या सर्वांचे आदरणीय लाडके पालकमंत्री उदयजी सामंत साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले उल्हासजी घोसाळकर साहेब, ज्यांनी स्वामींच्या पाठी त्या काळात सगळेच वेगवेगळ्या बाजूने बाजू मांडत असताना ठामपणे आपली भूमिका मांडण्याचं काम केलं होतं, ते उल्हास सेठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आदरणीय मान्यवर, माझ्यासमोर बसलेले देखील तेवढेच आदरणीय मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपण सर्व भक्तगण, बंधू आणि भगिनींनो, खरं म्हटलं तर व्यासपीठ एवढं भरलेलं आहे त्यावेळी मी काय बोलावा माझ्यासमोर प्रश्न आहे, कारण स्वामींचा एक भक्त म्हणून गेले जवळजवळ चौतीस पस्तीस वर्ष मी स्वामींबरोबर आहे. ज्यावेळी जुना मठ होता खाली, आज आपण माहेरघर असं म्हटलं जातं, त्यावेळेपासून या नाणीजमध्ये येण्याची संधी स्वर्गीय निकम साहेबांच्या माध्यमातून मिळत होती. निकम साहेबांच्या पाठीशी स्वामीजी होतेच, सह्याद्री शिक्षण संस्थेच्या पण पाठीशी तेवढ्याच ताकदीने उभे होते. आणि या सगळ्यामध्ये स्वामीजींचा सुरुवातीपासूनचा प्रवास बघितलेला आहे. ज्यावेळी तो काळ होता ज्यावेळी स्वामीजींच्या ज्या ज्या घोषणा होत्या, उदयजींचं पण या इथे मी सगळ्यांच्या वतीनं आपल्या स्वागत करतो. ज्या ज्या घोषणा त्यावेळी स्वामीजींनी दिल्या होत्या त्या आज मला वाटतं लोकांपर्यंत येत आहेत सर्वांच्या माध्यमातून, परंतु त्यावेळी काळाची गरज ओळखून आपला धर्म अबाधित राहिला पाहिजे या उद्देशाने स्वामीजींनी त्यावेळेपासून आपल्याला जागरूक करण्याचं काम केलेलं आणि हे काम अखंडपणे पुढे नेण्याचं काम निश्चितपणे आपला सर्व समुदाय खूप चांगल्या पद्धतीने करत आले. एका बाजूला संप्रदायाचं काम करत असताना सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम कर तर होतंच या संस्थानाच्या माध्यमातून, त्याचबरोबर रक्तदान शिबिर असेल, ॲम्ब्युलन्स सेवा असेल, कुठेही कसलीही नैसर्गिक आपत्ती आली तर सगळ्यात प्रथम धावणारे नरेंद्र महाराजांचे सर्व शिष्य असतील. हे ज्या पद्धतीने काम करतात ते बघून कोणालाही हेवा वाटेल असं काम या शिष्यांचं आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने काम करत असताना कुठेही गाजावाजा न करताना ज्याला ज्याला गरज लागेल तिथे तिथं स्वामी आपले सगळे भक्त उभे असतात आणि हे काम खूप मोठं आहे. जगाच्या पाठीवर कुठेही गेलो आपण तर आपण रत्नागिरी जिल्ह्यातल्यात म्हटलं तर पहिली ओळख नरेंद्र महाराजांची आपल्या सगळ्यांसमोर येते आणि तीच गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी भूषणावं. आज शिक्षण असेल या क्षेत्रामध्ये देखील स्वामीजींचं कार्य अफाट आहे. या कार्याचा पुढे देखील नेण्याचं काम आम्ही सर्वजण तुमच्या आशीर्वादाने निश्चितपणे नेण्याचा प्रयत्न करू. मी फार वेळ घेत नाही, आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आज एक वेगळ्या आणि चांगल्या दिवशी आपल्या हस्ते आज सन्मान करण्याची संधी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला लाभली, हे देखील माझ्यासाठी खूप मोठं एक यश आहे. आणि मी म्हणून आपल्या सर्वांचं, विशेषतः संस्थानांचं ऋण आणि कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.